वृश्चिक राशीच्या लोकांनो, हा काळ अतिशय संवेदनशील आणि निर्णायक ठरणार आहे. तुम्ही कितीही संयम राखला तरी बाहेरून काही शक्ती तुमच्यावर परिणाम करत राहतील. ग्रहांची स्थिती अशी तयार झाली आहे की जणू काही नशिबानेच तुम्हाला इशारा दिला आहे. आता सावध राहा. एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस ऑक्टोबर या चार दिवसात काही घटनांचा मोठा खुलासा होणार आहे. ज्या गोष्टी आत्तापर्यंत लपून राहिल्या होत्या त्या अचानक समोर येतील. तुमच्या आसपासचे काही लोक जसे दिसत होते तसे नसल्याचे तुम्हाला जाणवेल. दुश्मन, मत्सरी लोक किंवा तुमच्या विरुद्ध कट रचणारे लोक त्यांच्या पापांचा हिशोब भरायला तयार आहेत. हा काळ खेळ नाही, तो एक परीक्षा आहे, एक इशारा आहे आणि एक संधीही आहे स्वतःला मजबूत करण्याची. आता कशामुळे हा काळ भयानक वाटतो आहे? ग्रहस्थितीतील बदल. शनी आणि मंगळ यांच्या प्रभावामुळे मानसिक तणाव वाढण्याची शक्यता आहे. तुम्हाला अस्वस्थता जाणवेल. दुश्मनांची योजना उघड होणे, ज्या लोकांनी तुम्हाला गुपचूप हानी पोहोचवण्याचा प्रयत्न केला त्यांचे डाव समोर येतील. स्वतःवर विश्वास ठेवणे आवश्यक आहे. इतरांचे शब्द ऐकून विचलित होऊ नका. तुमचे अंतर्मन तुम्हाला सावध राहण्याचा संकेत देईल. अचानक आर्थिक किंवा नातेसंबंधातील अडथळे, गैरसमज आणि विश्वासघात यामुळे मानसिक अस्वस्थता निर्माण होईल. आता एकवीस ऑक्टोबर, पहिला इशारा. या दिवशी तुमच्या मनावर अस्वस्थतेची सावली पडेल. बाहेरून काहीही मोठे न घडले तरी आतून तणाव जाणवेल. कामाच्या ठिकाणी किंवा घरात लहान सहान मुद्द्यांवरून वाद निर्माण होऊ शकतो. लोकांचा तुमच्याशी असलेला स्वभाव बदलल्यासारखा वाटेल. ज्या लोकांवर तुम्ही विश्वास ठेवला होता त्यांच्याकडून थोडा तुटलेपणा जाणवेल. मंगळाचा प्रभाव तुमच्या ध्येयावर परिणाम करून तुमच्यात चिडचिड निर्माण करेल. शनी मानसिक थकवा वाढवेल आणि जिथे संयम हवा होता तिथे असहिष्णुता वाढेल. स्वतःवर शंका घेण्याची प्रवृत्ती वाढेल. कोणीतरी तुमच्या विरुद्ध बोलत आहे का अशी शंका डोक्यात राहील आणि संवाद तुटण्याची शक्यता. आता उपाय काय करायचे? सकाळी अकरा वेळा ओम गण गणपतये नमः जप करा. कोणाशीही वाद टाळा आणि संवाद साधताना संयम ठेवा. दिवसातून दहा मिनिटे श्वसनाचे व्यायाम करा. आता बावीस ऑक्टोबर, दुश्मनांचे पाप उघडे पडणे. हा दिवस जणू सत्य समोर येण्याचा दिवस आहे. आत्तापर्यंत शांत बसलेल्या गोष्टी अचानक बाहेर येतील. कोणीतरी तुमच्या विरुद्ध कट रचत असल्याचे स्पष्ट संकेत मिळतील. काही जण तुमच्या अनुपस्थितीत तुमच्याबद्दल चुकीच्या अफवा पसरवत असतील, पण आता त्यांचा पर्दाफाश होईल. यामुळे मानसिक अस्वस्थता येऊ शकते. राहूच्या प्रभावामुळे असत्य समोर येईल आणि नकारात्मक गोष्टी वाढून तुमच्या मनात गोंधळ निर्माण होईल. मंगळ आक्रमकतेस प्रवृत्त करेल, पण संयम राखणे अत्यावश्यक आहे. विश्वासघाताचा धक्का बसू शकतो. जवळच्या नात्यांमध्ये तणाव निर्माण होण्याची शक्यता आहे. स्वतःची प्रतिमा वाचवण्याची काळजी वाटेल. आता उपाय काय करायचे? शक्य असल्यास कोणत्याही वादात थेट भिडू नका, पुरावे गोळा करा. मानसिक संतुलन राखण्यासाठी रात्री एकवीस वेळा ओम नमः शिवाय जप करा.
गरजू व्यक्तीला अन्न किंवा वस्त्र दान करा, त्यामुळे पुण्य मिळते आणि नकारात्मक ऊर्जा कमी होते. आता तेवीस ऑक्टोबर, मानसिक आणि भावनिक संघर्ष. या दिवशी आतल्या संघर्षाची जाणीव तीव्र होईल. मनातल्या गोष्टी बाहेर व्यक्त कराव्या का की गप्प राहावं याचा ताण वाढेल. काही नाती दुरावल्यासारखे वाटतील. भावनिक आधार नसल्यामुळे मनावर दडपण येईल. याच दिवशी आत्मपरीक्षण करणे महत्त्वाचे आहे. चंद्राचा अस्थिर प्रभाव मानसिक अस्वस्थतेला कारणीभूत ठरेल. शनी तुमच्या ध्येयावर मर्यादा आणेल आणि तुम्हाला तुमच्या मर्यादा समजावेल. राग आणि निराशा यामध्ये हेलकावे येतील. आत्मविश्वास डळमळीत होण्याची शक्यता आहे. स्वतःच्या क्षमतेवर प्रश्नचिन्ह निर्माण होईल. आता उपाय काय करायचे? सकाळी ध्यान करून मन शांत ठेवा आणि ओम त्र्यंबकम यजामहे या महामृत्युंजय मंत्राचा जप एकशे आठ वेळा करा. नकारात्मक विचार येताच त्यावर सकारात्मक विचारांची नोंद ठेवा आणि दिवसभरात स्वतःसाठी वेळ काढून विश्रांती घ्या. आता चोवीस ऑक्टोबर, पापांचा हिशोब आणि निर्णायक बदल. हा दिवस सर्वाधिक निर्णायक आहे. जे लोक तुमच्या विरुद्ध कट करत होते त्यांच्या कृतीचा परिणाम त्यांनाच भोगावा लागेल. काही नाती कायमची तुटू शकतात, तर काही नवी आणि अधिक मजबूत नाते निर्माण होण्याचा मार्ग तयार होईल. तुम्हाला स्वतःच्या जीवनातील प्राधान्यक्रम पुन्हा तपासावे लागतील. सूर्य आणि शनी यांच्या प्रभावामुळे जीवनातील वास्तव्य स्पष्ट दिसेल. मंगळ तुमच्या ध्येयाची परीक्षा घेईल आणि स्वतःच्या चुका स्वीकारण्याची वेळ येईल. जीवनाकडे नवा दृष्टिकोनातून पाहण्याची गरज निर्माण होईल. जुने दुःख सोडून नवे भविष्य निर्माण करण्याची प्रेरणा मिळेल. आता उपाय काय करायचे? संध्याकाळी दीप लावून देवी दुर्गेची पूजा करा. ओम दुर्गाय नमः हा जप चोपन्न वेळा करा. आत्मपरीक्षण करा आणि कोणत्या गोष्टींना सोडून पुढे जावे याचा विचार करा. सकारात्मक निश्चय लिहून त्यावर कृती करा. आता या काळात काय कराल? तर नंबर एक आहे, प्रत्येक निर्णय विचारपूर्वक घ्या. नंबर दोन आहे, भावनिक प्रतिक्रिया देण्याऐवजी संयम राखा. नंबर तीन आहे, ध्यान आणि प्रार्थनेने मन शांत ठेवा. नंबर चार आहे, विश्वास ठेवण्याआधी समोरच्या व्यक्तीच्या कृतीवर नजर ठेवा. नंबर पाच आहे, स्वतःवर प्रेम करा आणि आत्मविश्वास वाढवा. आता शेवटचा संदेश, तुमचं ध्येयच तुमचं संरक्षण आहे. वृश्चिक राशीच्या मित्रांनो, या चार दिवसांचा काळ जरी कठीण असला तरी तो नशीब बदलण्याची सुवर्णसंधी आहे. जीवन नेहमीच सरळ मार्गावर चालत नाही. काही वेळा आपण ज्या लोकांवर विश्वास ठेवतो तेच आपल्या विरोधात उभे राहतात. काही वेळा परिस्थिती अशी असते की आपण स्वतःलाच दोष द्यायला लागतो. पण लक्षात ठेवा, ही परीक्षा आहे, शिक्षा नाही. तुमच्यासमोर येणाऱ्या प्रत्येक अडथळ्यामागे एक संदेश आहे. ध्येय गमावू नका, संयम ठेवा. स्वतःला समजून घेण्याचा आणि मजबूत होण्याचा हा काळ आहे. ज्या लोकांनी तुमचं नुकसान करण्याचा प्रयत्न केला त्यांचा पराभव निश्चित आहे, कारण सत्य लपून राहत नाही. तुम्हाला जे गमावल्यासारखं वाटत आहे ते प्रत्यक्षात तुमच्या जीवनातील चुकीच्या नात्यांपासून मुक्त होण्याची संधी आहे. तुमच्या आत एक प्रचंड शक्ती दडलेली आहे, ती जागृत करा. ध्यान करा, प्रार्थना करा, स्वतःवर प्रेम करा आणि नकारात्मक विचारांपासून दूर राहा. स्वतःच्या चुकांकडे पाहण्याचं ध्येय ठेवा आणि त्यावर उपाय शोधा. तुम्ही स्वतःच्या जीवनाचे नियंता आहात.
ग्रहांच्या हालचाली तुमच्या मनावर परिणाम करत असल्या तरी तुमची सकारात्मक विचारसरणी आणि आत्मविश्वास हे त्यावर मात करण्याचे खरे साधन आहे. या काळात तुम्हाला खालील गोष्टी नेहमी स्मरणात ठेवाव्या लागतील. संकट हे तुमचं सामर्थ्य तपासण्याची वेळ आहे. प्रत्येक अडथळ्यामागे नवं ध्येय आणि नवीन संधी लपलेली असते. नकारात्मकता ओळखून त्यावर विजय मिळवा. प्रार्थना आणि सकारात्मक कृती यामुळे मन शांत राहते. संयम आणि आत्मविश्वास यामुळे संकटातूनही विजय मिळतो. तुमचं भविष्य उज्ज्वल आहे, पण त्यासाठी तुम्हाला स्वतःच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवावा लागेल. बाहेरचे आवाज काहीही सांगोत, तुम्ही तुमच्या आतल्या आवाजाकडे कान द्या. तुमच्या ध्येयाने, श्रद्धेने आणि संयमाने तुम्ही हा काळ जिंकून पुढे जाणारच. आता वेळ आली आहे, स्वतःला नवी सुरुवात द्या. नकारात्मकतेला मागे टाका आणि उज्ज्वल भविष्याकडे आत्मविश्वासाने पाऊल टाका. तुमच्यासोबत विश्वाची शक्ती आहे, फक्त तिच्यावर विश्वास ठेवा. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा. तसेच आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.